काय एकंदर तथ्य आहे तुम्ही जे दावा करता?
मी तीन वर्षापूर्वीच मला उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आगामी लोकसभा मत निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीनं मावळ लोकसभा मतदारसंघातून मोठी जबाबदारी तुमच्याकडे द्यायची आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही कामाला लागा. याचा अर्थ वेगळा काही होत नाही, याचा अर्थ एवढाच होतो की मावळ लोकसभा मतदारसंघातून आज जी मला उमेदवारी मिळाली त्याचे संकेत तीन वर्षापूर्वीच उद्धव साहेबांनी दिले होते आणि त्या अनुषंगाने मला उमेदवार मिळाली.
युतीचा
दिलेला आहे, काय म्हणाल त्याविषयी?
याविषयी एवढंच मी म्हणेल की उमेदवारी मिळवण्याच्या रेसमध्ये, स्पर्धेमध्ये उमेदवारी मिळाली नाही म्हणून वैफल्यग्रस्त भावनेनं त्यांनी के केलेले आरोप आहेत. त्या आरोपामध्ये मात्र एकच जाणवतंय की केवळ त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून दुसऱ्याच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम प्रामुख्याने त्यांनी केलेलं आहे. कदाचित वयोमानानुसार त्यांचं संतुलन ढासळलं असेल, मला त्याबाबत काय म्हणायचं नाही. मुळामध्ये जयंत पाटील शेकापचे नेते यांनी मला सातत्यानं सांगितलंय की तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माझा पाठिंबा तुम्हाला राहील. ही प्रामाणिकपणे त्यांनी भूमिका मला अनेक वेळा त्यांच्याशी भेटी आणि फोन अंती झालेली आहे. माझी उमेदवारी जाहीर झाली नव्हती म्हणून कदाचित त्यांनी त्यांची भूमिका मांडली नसेल त्यावेळेस. आज माझी उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख बबनदादा पाटील यांनी सांगितलेलं आहे की शेकापशी माझी बोलणी झालेली आहे आणि त्या बोलणीच्या अंती शिवसेनेच्या बाबतमध्ये शेकाप पाठिंबा देण्याची भूमिका निश्चितपणे घेईल.
पण शिवसेना
जिल्हा प्रमुख त्या बाबतीत सांगतील. उमेदवार मला निवडणूक लढवण्याचा गेले अनेक वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही सगळ्यांनी विरोधामध्ये मी काम करतोय आणि गेले अनेक वर्ष विरोधामध्ये काम करत असताना माझा बालेकिल्ल्यातील मतदारच हातात घेणारे ही निवडणूक कुणाच्या ईर्ष्या
आता दोघे खाली रायगडमध्ये लढणारे शेका पक्ष आणि शिवसेना आम्ही लढत राहिलो आणि त्यात काँग्रेसचा फायदा होत होता आणि त्यात मी
देते. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये इको झोन आहे, तो केंद्र शासनाच्या संबंधित येतो.
हां, ते सांग.
उमेदवार नाही आहे. बलानं अजित पवारने मिटिंगला बोलवलं. चांगलं चांगलं आहे.
हो. कुठले? बरं.
नमस्कार नमस्कार.
बोला सर. निवडणुकांची जेवढी धावपळ सुरू आहे ना. ऑफिसला गेले की बघतो. किंवा येत आहे का तुम्ही ऑफिसला? नाही मग.
चालेल.
तर तिथं.